सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे. त्यानुसार दिनांक चार सात दोन हजार चोवीसचं एक माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांचं एक पत्र आहे. त्यानुसार आपल्याला प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत एम डी एम पोर्टलवर विद्यार्थी संख्या म्हणजेच इनरोलमेंट अद्ययावत करण्याबाबतचं हे पत्र आहे. त्यानुसार आता आपल्याला एम डी एम पोर्टलला या वर्षीचे म्हणजे चालू शैक्षणिक वर्षाचे विद्यार्थी संख्या अपडेट करणे जरुरीचे आहे. तर नक्की एम डी एम पोर्टलवर आपल्या शाळेची विद्यार्थी संख्या कशाप्रकारे अपडेट करायची याबाबतची आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यासाठी आपण सर्वप्रथम आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये एम डी एम पोर्टल ही वेबसाईट सर्च करायची आहे आणि त्या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी आपल्यासमोर जी पहिली वेबसाईट दिसते त्यावर आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहा आपल्याला त्या ठिकाणी प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील व केंद्रीय स्वयंपाकघर प्रणाली अंतर्गत येणाऱ्या सर्व शाळांनी एम डी एम पोर्टल log इनवर विद्यार्थी संख्या अपडेट करून घ्यावी याबाबतची सूचना दिसत आहेत. त्यानुसार आपण आपल्या शाळेचा एम डी एम पोर्टलचा जो युजर I D password आहे तो टाकून या ठिकाणी आपण एम डी एम पोर्टलला लॉग इन करून घ्यायचं आहे. आता आपण आपल्या शाळेचा युजर I D आणि पासवर्ड टाकून सर्वप्रथम लॉग इन करूया. पहा आपल्यासमोर अशा प्रकारचे एक पेज येणार आहे. या ठिकाणी I have read all इन्फॉर्मेशनवर click करायचं, त्या बॉक्समध्ये टिक करायचं आणि सबमिटवर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर आपल्या पहा Government of Maharashtra School Education and Sports डिपार्टमेंटचं हे पेज येणार आहे. या ठिकाणी आपल्याला माहीत आहे आपण या ठिकाणी नेहमी डेली अटेंडन्स पण भरत असतो. या ठिकाणी वरच्या बाजूला पाहिलं तर आपण M D M daily attendance, mid day meal, त्यानंतर इनरोलमेंट आणि क्लोजिंग बॅलन्स अशा प्रकारचे टॅब दिसत आहेत. त्यापैकी आपण इनरोलमेंट या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. इनरोलमेंट टॅब आपण निवडला, त्यावर क्लिक केलेलं आहे. क्लिक केल्यानंतर पहा आपल्यासमोर अशा प्रकारचं एक पेज येणार आहे. या ठिकाणी आप तर आपण चालू वर्ष म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसची विद्यार्थी संख्या या ठिकाणी अपडेट करणार आहोत. त्यासाठी पहा दोन हजार चोवीस पंचवीस हे आपण साल निवडायचं आहे. त्यानंतर जुलै महिना सुरू असल्यामुळे जुलै महिना आपण निवडलेला आहे आणि त्यानंतर या ठिकाणी आपला शाळेचा जो काही चालू वर्षाचा पट आहे तो पट या ठिकाणी आपल्याला अपडेट करायचा आहे. आता आपण आपल्या शाळेचा पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी किंवा आठवीपर्यंत शाळा असेल तर आठवीपर्यंतचा आपण या ठिकाणी पट पट काय करायचा आहे त्या त्या वर्गानुसार आपण या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आता मी माझ्या शाळेचा पट या ठिकाणी टाकत आहे. पण आमची शाळा चौथीपर्यंत असल्यामुळे आम्ही चौथीपर्यंतचाच पट टाकलेला आहे. आपली शाळा जर सातवी आठवीपर्यंतची असेल तर आपण या ठिकाणी आपला सहावीचा, सातवीचा, आठवीचा पट आपण या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर वरच्या बाजूला पहा आपण जर पाहिलं तर अपडेट हा एक आपल्याला टॅब दिसत आहे. आपला संपूर्ण पट टाकून झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, अपडेट या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा डाटा सेव्ह सक्सेसफुली अशा प्रकारचं येत आहे. तर या ठिकाणी आपण एम डी एम पोर्टलला आपली विद्यार्थी काय केलेले आहेत आता अपडेट केलेले आहेत किंवा विद्यार्थी माहिती भरलेली आहे.
डाटा सेव्ह सक्सेसफुली आलेला आहे, ते क्लोज करून घ्यायचं आहे आणि फायनलाइजवर काय करायचं, क्लिक करायचं आहे. बा do you really want to finalize? आपण या ठिकाणी ओके या ब टॅबवर काय करायचं, या बटनावर क्लिक केल्यानंतर आपला शाळेचा एम डी एम पोर्टलला चालू शैक्षणिक वर्षासाठी आपण आपली विद्यार्थी संख्या अद्ययावत केलेली आहे. अशा प्रकारे आपण एम डी एम पोर्टलला सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी विद्यार्थी संख्या म्हणजेच इनरोलमेंट अपडेट करू शकतो. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना एम डी एम पोर्टलला नक्की विद्यार्थी संख्या अद्ययावत किंवा अपडेट कशा प्रकारे करायची असेल याविषयी संपूर्ण माहिती मिळाली आहे. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.